गणेश उत्सव केवळ 5 दिवसावर येऊन ठेपला आहे, त्यामुळे आपण पाहताय हा दत्त चौक मार्गे सावडी चौकाकडे अर्थातच मेन रोडकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यालगतच अगदी आपण पाहताय की दत्त चौकाचा हा परिसर आहे. दत्त चौकापासून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर जय अंबे स्टोअर्स स्टेशनरी व सीजनेबल मालाचे होलसेल जे दुकान आहे ते सध्या सजले. आता आज आपण या दुकानाला सध्या भेट देतोय. गणेश उत्सवासाठी सध्या सज्ज झाले जय अंबे स्टोअर्स. कराडच्या दत्त चौक परिसरात असणाऱ्या जय अंबे स्टोअर्सची सध्या आपण दृश्य पाहताय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हे स्टोअर सध्या विविध साहित्यांनी सजले. गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या साहित्यांनी सज्ज झाले जय अंबे स्टोअर्स. इथे आल्यानंतर तुम्हाला फुले, पाने, 3D item, झेंडू लटकन, मनी प्लांट, बोनसाय पॉईंट, फुलांचे पॅचेस, पाने पंचेस, डायमंड लवण, फॅन्सी लटकन्स, blowers mat, grass mat, pillar mats, green mats, fancy hanging, metal pot, pillars greenery अशा विविध गणेशोत्सवाच्या साहित्याने हे स्टोअर सध्या सजलंय. आपण दृश्य पाहताय जय आंबे स्टोअर्स. गणेश उत्सव जवळ आल्याने सध्या आपण पाहताय दृश्य कशा प्रकारे जय आंबे स्टोअर्समध्ये गणेश उत्सव सजावटीसाठी लागणारी साहित्य खरेदीसाठी सध्या गणेश भक्तांची गर्दी झाली आहे.
10 किलो बांधा.
कराड शहरातील दत्त चौक परिसरात असणाऱ्या जय आंबे स्टोअर्सची सध्या आपण दृश्य पाहत आहे.
850 रुपये.